कशा प्रकारे पाहताय या संपूर्ण अर्थसंकल्पाकडे?
हा अर्थसंकल्प राज्यातल्या सर्व घटकांना सामावून घेणारा अर्थसंकल्प आहे. महिलांच्या साठीच्या तरतुदी, शेतकऱ्यांच्या साठीच्या तरतुदी, युवकांच्या साठीच्या तरतुदी, कापूस उत्पादक, धान उत्पादक, सोयाबीन उत्पादक, कांदा उत्पादक यांच्यासाठीच्या सवलती, दूध उत्पादकांना 5 रुपयाचं अनुदान देण्याचा निर्णय, म्हणजे प्रत्येक समाजातल्या प्रत्येक घटकाला या अर्थसंकल्पामध्ये न्याय देण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारने घेतलेली आहे. वय वर्ष 21 पासून वय वर्ष 60 पर्यंत असणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी आपण घेतला. 7.5 हॉर्स पॉवर पर्यंत वीज जे ग्राहक शेतकरी घेत आहेत त्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचा निर्णय या ठिकाणी आपण घेतलेला आहे. सर्व घटकांना न्याय देणारी भूमिका आजच्या अर्थसंकल्पामध्ये आहे. राज्यातल्या जनतेनं या अर्थसंकल्पाचं स्वागत केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न, देवेंद्र यांनी, उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे, जसे लाडकी बहीण काढले तसं लाडका भाऊ सुद्धा योजना काढा, ते आता सरकारला घेरण्याच्या तयारीत आहे.
त्यांचं काम त्यांना करू द्या. त्यांच्या काळात ना त्यांनी लाडक्या बहिणीचा विचार केला, ना लाडक्या भावाचा विचार केला, ना कुठला विचार केला. त्यांनी विचार केला आता कोणाचा केला, पहिल्या मंत्रिमंडळात कोणाला घेतलं हे त्यांनी सगळ्या त्यांच्या मंत्रिमंडळात कोण होतं त्यांच्या कुटुंबातलं सगळ्यांनी पाहिलं. त्यामुळे त्यांचा त्यांना विचार करू द्या. माझं कुटुंब सुखी कुटुंब ही जी त्यांची भूमिका आहे त्या भूमिकेत त्यांना राहू द्यात. आम्ही जनतेचा विचार करणारी माणसं आहोत, त्यामुळे जे ते करू शकले नाहीत ते आम्ही केलेलं आहे. हे ज्यांना बघवत नाही ना ते केवळ टीका करतात, त्यांच्या टीकेकडे लक्ष देण्याची आम्हाला गरज नाही. धन्यवाद.
नक्कीच जे टीका करतात त्यांच्या टीकेला उत्तर देण्याची आम्हाला गरज नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ती मंत्री Shambhuraj Desai यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईल सह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, विधान भवन, मुंबई.